जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथे कामगार कल्याण मंडळातर्फे बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या योजनांमध्ये लाभार्थ्यांचे आणि खासकरून लाडक्या बहिणीचे हाल थांबताना दिसत नसल्याचे चित्र आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम मजुरांना भांडे आणि पेटी योजनेचा लाभ दिला जातो, मात्र त्यासाठी कामगार विभागाची नोंदणी करावी लागते, मात्र त्यासाठी मोठ्या रांगा लागत असल्याचे चित्र आहे. नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली परिसरातील दंडपाणेश्वर मंदिर भागात असलेल्या या योजनेच्या नोंदणीच्या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून महिलांना भर पावसातच मुक्काम करावा लागला असून, पावसा पाण्यातच नोंदणीच्या ठिकाणी लाईन लावून तासन तास दोन दोन दिवस वाट पहावी लागत आहे. या ठिकाणी कुठलीही सोयी सुविधा देखील मिळत नसल्याने या योजनेच्या लाभार्थ्यांचे हाल काही थांबवण्याचे नाव घेत नसल्याचे विदारक चित्र समोर येत आहे. विशेष म्हणजे नवापूर तालुक्याहून या साऱ्या महिला या ठिकाणी रात्रभर नोंदणीसाठी तळ ठोकून असताना, याकडे जिल्ह्यातील सर्वच बड्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्षबाबत नाराजी देखील व्यक्त होत आहे. या संदर्भात लाभार्थी महिलांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तुम्ही काय विचारता मला माहिती आहे. त्या ऑफिसला येऊन तुम्ही काय बोलणार? तुम्ही टाइमपास करायला येतं. मी काय ऐकलं की? बाहेर नाही मी. हा.
काय विचारायला मग तो बोल.
काय मागणार सोमवारला येऊन. अरे. तुम्ही एकदा पगार मला. आम्ही ना आता दररोज येतो. ते असलं की
मिरची पता.
आम्ही कालपासून आलेलो आहे 9 वाजेला.
कशासाठी आलेले?
आम्ही बांधकाम योजनाचे कार्डसाठी आलेलो आहे.
किती वेळ झाला तुम्हाला इथं? काय कसं आहे?
आम्ही कालपासून बसलेलोच आहे आम्ही.
बरं, काय सांगितलं गेलं तुम्हाला इथं?
लाईन लावा लाईन लावा करतात ते.
मग आज भेटणार आहे का नाही? काय काय कसं आहे तुमचं?
त्यांनी सांगायला पाहिजे ना आम्हाला.
आम्ही इकडे आलो.
हा.
होतो आम्ही तिकडे उभे होतो आम्ही, मग तिकडनं इकडं पाठवलं आम्हाला.
किती दिवस झाले? काय कसं बाई तुमचं काय सांगितलं गेलं तुम्हाला?
कालपासून आलोय आम्ही.
कुठल्या गावाचे आहेत तुम्ही?
आम्ही मी नवापूरची आम्ही.
नवापूरचं कुठलं गाव का प्रॉपर नवापूर?
तालुका नवापूर म्हणजे सर्वे.
हा नाही, नवापूरलाच राहतो आम्ही.
बरं.
हा, प्रॉपर.
काय काम आहे ते?
आम्ही श्रावणीहून आलो आहेत. कालचे आलेले आहेत. तर आम्हाला म्हणजे भांडे पण पाहिजे, कार्ड पाहिजे.
काय सांगितलं गेलं तुम्हाला इथं?
तिथं बुवा कार्ड भेटतील सर.
हा, तर मग कधीपासून तुम्ही या कार्डासाठी उभे आहेत? काय कसं आहे तुमचं?
कालपासून आहे.
हा, बरं, तुम्ही नवापूर तालुक्यासाठी किती लोकांना बोलवलं होतं यांनी? काय कसं नियोजन केलं होतं?
नवापूर तालुक्यावाल्यांचंच आहे आजचं नियोजन.
हा हा.
आणि आज बुवा संध्याकाळपर्यंत भेटतील असं 6 वाजेपर्यंत, 6-7 वाजेपर्यंत. आणि लोक सांगतात की 9 वाजेपर्यंत भेटायला पाहिजे बुवा, आम्ही लाईनीत उभे आहे, सकाळ कालचे आहेत तर.
बरं, यांच्याकडनं तुम्हाला जेवण खावण नाश्ता पाणी वगैरे
काहीच नाही, काहीच नाही.
शासनाकडनं तुम्हाला काहीच मिळालं नाही?
काहीच मिळालं नाही.
मग तुम्ही स्वतःचं जेवण स्वतः कसं करता?
स्वतःचा कालचा उपाशी आहे, कालची उपाशी.
म्हणजे स्वखर्च.
भवऱ्या.
काय कशासाठी आले तुम्ही?
कराडासाठी.
कार्डासाठी. किती दिवस झाले तुम्ही? आज पहिला दिवस आहे का काय कसं आहे?
आम्हाला आता 3 दिवस नंबर न लागला.
किती?
3 दिवस तेव्हाच आघाडी तो गुरुवार.
किती? नाही, इथं किती दिवसापासून आले तुम्ही?
आम्ही आज काल दिशा.
कालपासून आहे. मुक्काम आहे तुमचा इथं?
हा हा.
बरं, इथं काही शासनाने जेवणा खावण्याची व्यवस्था नाही केली का तुमची? चहा नाश्ता?
काय नाही.
मग तुम्ही पावसात उभे आहे तिथं, मग कसं करताय तुम्ही?
हा.
इथं पावसात उभे आहे, तुमच्यासाठी काही व्यवस्था पण केली नाही का यांनी?
काय नाही, काय करते.
वंदना.
कुठून आले तुम्ही?
खानबारे हो.
हा, खांडबाऱ्याहून.
खानबारे हो.
कशासाठी आलेले आहेत? काय सांगितलं गेलं तुम्हाला?
कार्ड बनवायला साठी.
कार्ड बनवायला. किती वेळ झाला तुम्हाला इथं येऊन?
किती रात्रीचे आहे.
रात्रीचे मुक्काम होता तुमचा?
हा.
बरं, रात्रीपासून तुम्ही इथं थांबलेले आहे, तुम्हाला काही शासनाकडनं काही मिळालं का? जेवण खावण चहा नाश्ता वगैरे काही?
काय नाही मिळालं.
काहीच व्यवस्था नाही केली गेली. कशासाठी आले तुम्ही?
भांड्याच्या कार्डसाठी आलो.
किती दिवस झाले तुम्हाला इथं येऊन?
आम्ही 2 दिवस.
काय सांगितलं गेलं इथं तुम्हाला?
आम्हाला इथे घेतलेलंच नाही आहे अजून. नंबरवर नंबर हाकलूनच देत आहेत.
का बरं तुम्हाला त्यांनी कळवलं नव्हतं का आज तुमचा नंबर आहे? काय कसं आहे?
आज नंबर आहे ना आमचा तरी पण.
आणि तुम्ही कालपासून इथं आहेत?
हां.
मग तुम्हाला शासनाकडनं काही व्यवस्था केली गेली नाही का जेवणा खावण्याची वगैरे का?
काहीच नाही अजून.